बांगर महाराष्ट्रात देशातील हवामान बंगालच्या उपसागरातील मोंथा चक्रीवादळ त्याचा परिणाम रात्री पासूनच सुरू झाला आहे भारताच्या अनेक भागात ढगाळ परिस्थिती असून बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होत आहे अरबी समुद्रातील सिस्टम देखील अजून सक्रिय असून ती किनारपट्टी भागाकडे सरकण्यास सुरुवात झाली आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी येत आहेत परंतु विशेष प्रभावी नाहीत मात्र लवकरच प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होतील असा अंदाज आहे आपण समोरील इमेजमध्ये बघतो की अरबी समुद्रातील सिस्टम ही पूर्णपणे अरबी समुद्रात वळसा घालून पुन्हा एकदा किनारपट्टीकडे सरकू लागली आहे परंतु तिची गती किती राहते आणि किती प्रभावीपणे किनारपट्टीकडे येते हे महत्त्वाचं आहे कारण ती गुजरातकडे जाईल असा पहिला अंदाज होता अजूनही तो अंदाज आहे परंतु कोकण किनारपट्टीकडे किती सरकते हेही महत्त्वाचं आहे तर दुसऱ्या इमेजमध्ये आपण बघतो की मोठा प्रवास करून मुंथा चक्रीवादळ आता किनारपट्टीला धडकला आहे किनारपट्टीवरून त्याचा प्रभाव भूभागावर होईल परंतु जसही कोणतंही वादळ भूभागावर येतं तेव्हा त्याचा प्रभाव कमी होत असतो पुन्हा एकदा त्याची गती कमी होईल एकशे दहा किलोमीटर प्रति तास वेगाने त्यांनी किनारपट्टीवर धडक मारलेली आहे रडारमधील उपग्रह छायाचित्रानुसार मोंथा चक्रीवादळ हे किनारपट्टीवर धडकलं आहे आपण या ठिकाणी बघतो की कशा पद्धतीने दोन्ही सिस्टम कार्यरत आहेत भूभागावर आल्यानंतरही त्याची तीव्रता बऱ्यापैकी अधिक आहे आणि त्यामुळे आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक तेलंगणा छत्तीसगड ओरिसा आणि महाराष्ट्र असा याचा प्रवास होतो किंवा या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की भूभागावर त्याचा परिणाम सुरू झाला आहे महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम होईल असा अंदाज आहे मराठवाडा विदर्भात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो जे एफ एस देखील मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्रात आज जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय वादळाचा प्रभाव हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश मध्ये सुरू झाला आहे तीस तारखेला याचा प्रभाव विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात राहील आणि अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे थोडं मराठवाडा उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि विदर्भ असं थोडं वातावरण एकतीस तारखेला राहण्याची शक्यता आहे आणि थोडं गुजरातवर अरबी समुद्रातील सिस्टम सक्रिय होईल असा जे एफ अंदाज आहे त्यामुळे थोडं विदर्भात किंवा उत्तर महाराष्ट्रात वातावरण एक तारखेला असू शकतं दोन तारखेला मात्र याचा प्रभाव किरकोळ स्वरूपात राहील जेफेसने तरी विदर्भ उत्तर मराठवाडा किंवा चार तारखेला मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे तेच वातावरण आपल्याला पुढे सात तारखेपर्यंत दाखवलेलं आहे परंतु जे फेसनुसार अंदाज होईल असं मला वाटत नाही आज विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आंध्र प्रदेश तेलंगणावर वादळाचा प्रभाव सुरू झाला आहे शिवाय अरबी समुद्रातील वादळ देखील प्रभावी होत आहे किंवा ती देखील ती प्रणाली देखील प्रभावी होणार आहे तीस तारखेला देखील मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील भागात उत्तर कोकणापर्यंत प्रभावी वातावरण राहण्याची शक्यता आहे त्यामुळे अजून अठ्ठेचाळीस तास आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत शिवाय अरबी समुद्रातील ही कोकण किनारपट्टीकडे सरकत असल्यामुळे तिचा काही परिणाम होतो का हे आपल्याला महत्त्वाचं आहे एकतीस तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम गुजरातवर सरकणार आहे शिवाय विदर्भातील सिस्टम ही एकतीसला बिहार उत्तर प्रदेशकडे सरकणार आहे छत्तीसगड झारखंडकडे जाणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा तीव्र प्रभाव कमी होईल एक तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे काही तुरळक ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तुरळक पावसाची शक्यता दोन तारखेला तीन तारखेला हे वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर पूर्व किंवा लातूर धाराशिव मध्ये असण्याची शक्यता आहे परंतु विशेष प्रभाव दोन तारखेला किंवा तीन तारखेला असणार नाही चार तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे म्हणजे पाऊस नोव्हेंबरमध्ये पूर्णतः उघडत नाहीये स्थानिक पावसाचं क्षेत्र राहते त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे नोव्हेंबरमध्ये आपण बघतो पाच तारखेला अतिशय तुरळक अशा प्रकारचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात राहणार आहे सहा तारखेला पाऊस उघडतोय किरकोळ ढगाळ प्रसिद्धी तीच परस्ती सात तारखेला आहे आठ तारखेला किरकोळ ढगाळ प्रसिद्धी नऊ तारखेला पूर्णतः महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय दहा तारखेलाही पाऊस उघडतोय नोव्हेंबरमध्ये दक्षिण भारतामध्ये म्हणजे अगदी कर्नाटक तेलंगणा छत्तीसगडचा दक्षिणी भाग आंध्र प्रदेश रायलसीमा तामिळनाडू केरळ या राज्यात पाऊस राहील कारण या ठिकाणी ईशान्य मान्सून आहे परंतु महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा नोव्हेंबरमध्ये किरकोळ आहे आपण न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा धावता अंदाज घेऊयात जेणेकरून आपल्याला थोडा एक अंदाज येऊन जातो की नेमकी काय घडतंय तर मराठवाड्याचा पूर्वभाग विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे कारण दोन शिस्टम आहेत आणि दोन्ही प्रणालींचा प्रभाव महाराष्ट्रावर होणार आहे तर पुढे देखील आपल्याला थोडंफार पावसाळी वातावरून दाखवलं जात आहे परंतु फार मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला भविष्यामध्ये बघायला मिळणार नाही असं दिसतं आहे की मोंथा चक्रीवादळ भूभागावर आलेलं असून त्याचा आंध्र प्रदेश काकीनाडा विशाखापट्टणमच्या दरम्यान लँडफॉल झाला आज दिवसभरात ते विदर्भापर्यंत पोहोचणार आहे आज आणि उद्या विदर्भात अठ्ठेचाळीस तास त्याचा प्रभाव राहील यापूर्वी आपण सांगितलेल्या अंदाजानुसार हे विदर्भात येईल आणि हा अंदाज शंभर टक्के बरोबर ठरतोय शिवाय अनेक मॉडेलने देखील आपल्याला याच विभागातून ते जाण्याची शक्यता वर्तवलेली होती अरबी समुद्रातील सिस्टम देखील तीव्र होते आहे परंतु अरबी समुद्रातील सिस्टम कधी किनारपट्टी भागाकडे तर कधी अंतर्गत भागाकडे अशी फिरत राहिलेली आहे त्यामुळं साधारण एक किंवा दोन तारखेला तिचा गुजरातवर थोडा परिणाम होईल आणि ही सिस्टम विरून जाईल असं आपण म्हणू शकतो आपण या ठिकाणी बघतो की साधारण आता जो पाऊस आहे तो पुणे सातारा सांगली को सोलापूर या विभागात उघडणं अपेक्षित आहे तर रत्नागिरी सिंधुदुर्गला किरकोळ पावसाची परिस्थिती असू शकते पुढील तीन चार दिवस पावसाचा प्रभाव कुठे होणार आहे तर पूर्व विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र या भागात पावसाचा प्रभाव राहणार आहे मराठवाड्यामध्ये बीड लातूर धाराशिव नांदेड परभणी वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नंदुरबार धुळे जळगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगरचा पूर्व आणि उत्तर भागात पाऊस असण्याची शक्यता आहे दक्षिण भागात पाऊस उघडेल तर इकडे नांदेड यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदियामध्ये तीव्र पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे आपण साधारण दोन तारखेपासून पुढचा जर अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रातला पाऊस उघडताना दिसतोय परंतु आपल्याला एक अडचण अशी आहे की बीड दक्षिण लातूर धाराशिव सोलापूर सांगली थोडंफार घाटमाथ्यावर म्हणजे सातारा वगैरे भागामध्ये या ठिकाणी थोडं पावसाचं वातावरण आहे दाखवलं आहे परंतु जसे आपण अंदाज पुढे जातील तसं मला असं वाटतं की हे वातावरण देखील कमजोर होईल म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण अधिक काळ बघायला मिळेल थोडंफार दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे आता मोठे पाऊस होणार नाहीत की साधारणपणे याचा प्रभाव आपल्याला पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पूर्व भागात आणि उत्तर महाराष्ट्रात जाणवतो आहे मुसळधार पाऊस काही ठिकाणी देखील होऊ शकते अरबी समुद्रातील सिस्टमचा प्रभाव तसा फारसा आपल्याला जाणवत नाही आहे साधारण आज आणि उद्या दोन दिवस हा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रात जाणवेल पुढे मात्र अठ्ठेचाळीस तासानंतर हा प्रभाव संपणार आहे नाशिक पश्चिम भागामध्ये थोडं वातावरण एकतीसला असण्याची शक्यता आहे विदर्भात थोडं उत्तरेला असणे शक्य नाशिक आणि नंदुरबारच्या पश्चिम भागात धुळ्याच्या पश्चिम भागात थोडं वातावरण एक तारखेलाही आहे थोडं विदर्भातही असण्याची शक्यता आहे विदर्भ मराठवाड्यात थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते दोन तारखे तीन तारखेला तसं पावसाचं वातावरण नाही आहे सोलापूर दक्षिण सांगली पूर्व भागात थोडं वातावरण दिसते चार तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती आहे किरकोळ पावसाची परिस्थिती एखाद ठिकाणी होऊ शकते परंतु त्याचा विशेष प्रभाव नाही पाचला केवळ ढगाळ परिस्थिती सहा तारखेला साधारण आपण असं बघतो की नोव्हेंबर मध्ये तसं विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही त्यामुळे आपल्याला शेतीची सगळी कामं करता येणार आहे पेरण्या करता येणार आहेत जे पण शेतीची कामं अडखळलेली आहेत पावसामुळे ती काम